नमस्कार मित्रांनो, काय राव चार दिवस झाले ती भाकरी खाव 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 वैताग आला. आज चपात्याचं बघा कारभाऱ्यानं दळून आणलं ती हिथंच ठेवलं. कारभाऱ्यानं आज रानातनं सुट्टी घेतली ना, आज दळणं बाजार भराडणं सगळं केलं बघा. मग इथल्या इथंच बघा चपात्या कराय बसली या. आता उद्या कावा तर भोगी आहे, अशा ना अशा भाकरी करायच्या जायच्या बाजरीच्या. मग म्हटलं चला आता सांच्याला जरा चपात्या करूया. लेकरं बाळ खाते ती तुकडा तुकडा मोडते ती, गरम गरम खाता आणते ती एक एक चपाती लगेचच गरम भाजायचं आलाय तवरच द्यायची मोडून तुकडा तुकडा का खाते ती बघा. पोट भरून आणि तिकडे लांबणीनं खेळते ती, नाही तर बघा वैताग आणते ती इथं ऊस पिसूळ. ही रडतय तर वरती, ही पडतय तर वरती, जडतय तर वर, असं लेकरांचं चालायचं सारखं आहे का नाही? ए न्यायचे ना चपाती अजून खायला?
होय होय
वय म्हणते ती, एक नको म्हणतय आणि एक वय म्हणतय. तुला बी देऊ ये देते मोडून, खालची देते गार झालेली. बारक्या काटक्या येते बघा ती बुरू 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 जळून जाते ते. या कसं ताट बीट आणा की, हा ताट ताट इकडून येतय एक तोंड माझं बघतय, तिकडून येतय माझंच तोंड बघतय. ताट आणा ताट आणा म्हणती या. अरे काटक्या लगेचच जाळ होतय भडक्याचा आणि लगेचच येतय. लाकडं तर कुठनं आणायची सारखी, असल्यात किरकोळ स्वयंपाकाला लाकडं वापरल्यावर पुन्हा काय करायचं? कार्य काय बी निघतं व. उद्या आता एक वरीसभर आपल्याला काय करायचं नाही, पण आमच्यात जर वर्षाला ज्येष्ठाच्या महिन्यात माकुबाईच्या सवासनी म्हणा, काय मसुबाला जर वर्षाला एक बोकाड म्हणा असतंच की जळण कुठं ठेवायचं कुठं आणायचं. काय होतंय अंकिता, अंकिताची बघा केस कापून आणले ते आमच्या, एवढी होती आता एवढी. अनु अनुष्काची बी कापले ते, अनुष्काची नॉर्मल कापले ती, कारण तिची लय बारकी केली, तिच्या उंचीला चांगली दिसत नाही. ती हिजा केलाय कसला कट केलाय का तुझा?
मुचलू मुचलू माझा बॉबकट पाच कप ॲपल ॲपल पण
कसला केलाय? मुचलूम केलाय, बॉब कप केलाय. जरा आपण नाही केला, तिचा बी बॉब कटच केलाय आज ह्या वेळेस अनुष्काचा बी.
माझा पण बॉबकट
काय ना वैताग आला ते गाडीवर एवढी लेकरं बसते ती का करते ती का काय, एवढी चार पोरी मी ह्यांनी बाजारची एक पिशवी
दी मम्मी आणू
ह्यांना एकट्याला घेऊन जावा म्हणत तर मला तसलं पार्लर आणि बिर्लर माहित नाही. तुझं तू ने जाण कापून आणजा.
मम्मी मम्मी गुड्डा देत नाही चपाती गुड्डा
हम्म गुडा चपाती की त्यांना कोर कोर पिलटे आणा की तुम्ही बी तिथं असं करता ग.
मग ते चालली.
हा अजून दे एक कोर त्यांना.
अगं टोपलं का संपलंय बी, हाय की इथं खावा. त्याच्या हातात द्या रे, त्याच्या हातात द्या, रडवू नका त्याला. बसा खाली तसंच, बसा खाली, बसा बसा खाली. लय घ्या मानताय ते बी बारकं बी. मला प्लेट आणावी, तसं कसं खावावा हातात?
खवा हा खवा खवा
हाताच्या प्लेट आहे ते, खावा की नीट खायचं.
खाती
तोंडात तो घातलं की काढून फेकतंय या. उशीर झाला दूध बीत काढूस तर करूस तर. तरी भाजी केली बघा, कारल्याची भाजी केली बघा आज ह्यांनी बाजारात आणलेली. लगेचच ती चिरली, मिठाच्या पाण्यात धुतली, खळा खळा खळा. कोथमीर आणायला लावली अनुराधाला, अनुराधानं बी आणली आपल्या लसणातली कोथमीर. तो नाही काय सुद्धा काम केलं माझं, मी करतोय मधनच. काय सुद्धा तू काम करत नाही, काम वाढवून ठेवतोय. आणि लसूण बिसून कांडून शेंगदाण्याचं कूट संपलं होतं ते कुटून भाजी पहिली उजेडचीच भाजी सहज झालती भाजी. पुन्हा म्हणलं आता चपात्या तवर ह्यांनी दळून आलं, तवर गिरणी बी तोंडाला आले ते म्हणते तर या उद्या भोगी नाही मी, त्यामुळं बाजरी बी म्हणते ते पाहिल्या दोन पाहिले बी आणले नाही त्या लोकांनी. एवढ्या एवढ्या कॅरी बॅगेत किलो दोन किलो किलो दोन किलो घेऊन आले ती. आणि गव्हाचं म्हणल्यावर गव्हा गहू दळायला लागते ना, त्यामुळं थांबलं जरा, उशीर झाला त्यांना, कडूस पडलं येऊस तर करूस तर. आणि मग मला बी मग करायला उशीर झाला. लेकरं बी आहे तिथं वर ह्यांना करूस तर धरूस तर. तिथं जाळी धुवून टाकला बघा, तवा तापला म्हणून. आता अजून ह्याला मोर टाकलाय. बारक्या काटक्या भुरू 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 जळून बसते ते. असंच आणलंय फनगाड तसलं उचलून इथं.
म्हणजे खात नाही.
खात नाही आणू, आणू तू नाही आणू, ती बारकी आणू. तवा आपला झालाय हलका घासून घासून पातळ झार, लय जाय लागलेला बी त्याला सोसत नाही लगी. मग मग ती डागरत बसते ते चपात्या.
या मित्रांनो जेवायला.
पोरां अगं बाया, आमची अंकिता बघा कशी म्हणते, मित्रांनो या जेवायला. कालवा बिलवान खावा गेला खानो.
कोणतीच भाजी
कुरडी बाहेर लागते का? कारलं कडू लागतं म्हणून खात नाही, कारलं खात जावा, चांगलं असतंय, पित होत नाही.
खाते का? कारले खाते.
हम्म कारलं खायचं, चपाती खायची, भाकरी खायची, ताट तसं घ्यायचं, मोकळच ठेवायचं, हातात चपाती घ्यायची. वय म्हणती आणू बी आणू बी खेळते लागा.
अनु बी खेळती नाही नाही म्हणून. नीट खावा अनुराधा. अनुराधा तू अनुजा आहे. अनुराधा ए अनुराधा अनुजा तू गप की थांब.
काय
अनुजा ए अनु, अनु बहिरी झाली काय का?
आणू आणू
अनुला ऐका ना वाटतं आमच्या. का ग
आणू पाले
अनु किती आहे त्या बघा आमच्यात. अनुष्कावाली अनु, अनुराधावाली अनु, अनुजावाली अनु, आणि ती एकटंच अंकू आहे आमच्यात रे. ए अंकू,
काय
अंकू लय गुणाचा आहे बघा. अंकू अंकू लय हातभार लावतो. मग मी हे आणू का ते ठेवू का म्हणतो. हा तू गुणाची आहे वे? तू नाही गुणाची. अंकू गुणाची आहे म्हणले आ करतोय मी आहे म्हणतोय गुणाचं. तू नाही गुणाची.
आया आया आजी आजी पप्पा पप्पा मम्मा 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 ए मम्मा
गुणाचं बरंच आहे गुणाचं ना. पोरांची मिठी उठले गरम गरम चपाती खायला. त्यांना तर काय म्हणायचं, दोन चार दिवस लेकराच्या जाती चपाती खायला लागती. भाकरी काय व सकाळी केली का आता दुपार पुत्र हडकून जाती या. आणि वार ही सुटलंय आता पुसातलं, पुसू लागलं आता.
मम्मी ताल मम्मी ताल
अय तेल सांडा आले वे पुली माझं छांगते ते की त्या छांदा आले म्हणते त्या. हिने याचा मिठाचं टोपान लावते जाम जाम जर लावतं ढिलच होतं हे. लय पुरी आगाव आहे त्या ग, पुरी बाकल्या बाकल्या पुरी लय आगाव आहे त्या ग. काम सुचू देत नाही ते इथंच आले त्या. मी काय बांधून ठेवलं नाही गडबडीनं, म्हणलं आधी करून घ्यावा. अनुजा का नाही झोपीला आली का नाही लय रडती. तिला मग काहीतरी चारत चारत झोपी पीठ करून मग झोपवावं लागतं. त्यामुळं मग बघा एवढी गडबड उठली माझी. तर या तुम्ही बी सगळेजण चपात्या गरम गरमा गरम खायला. आणि कसं गरम गरम गारट्याचं खाल्लेलं अंगात उष्णता चढती व. बाय.